शेतकऱ्यांसाठी सुवर्ण संधी. सुजल ॲग्रो, नाना मास्टर नगर, कर्जत येथे power tiller, power weeder, brush cutter, फवारणी पंप यांसारखी शेती उपयुक्त अवजारे उत्तम क्वालिटी आणि वाजवी किमतीत उपलब्ध. VST शक्ती आणि किसान क्राफ्ट कंपनीचे अधिकृत विक्रेते. शासकीय अनुदानास पात्र. आजच सुजल ॲग्रो, नाना मास्तर नगर येथे भेट द्या आणि आपल्याला आवश्यक असलेली शेती उपयुक्त अवजारे खरेदी करा. संपर्क 9665989111, 8625060787.
नमस्कार, मी विकास मिरगणे. VikasNama या डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. पैसे दाखवा आणि उमेदवारी घेऊन जा. कर्जत मतदारसंघामध्ये सध्या नगरपालिकेच्या निवडणुका आहेत, पंचायत समिती आहेत, जिल्हा परिषद आहेत. त्यामुळे सगळेच राजकीय पक्ष आपले मोर्चेबांधणी करतायत. उमेदवार सुद्धा भाषण बांधून आपल्या नेतृत्वाकडे मला उमेदवारी द्या, बायोडाटा द्या, मी काम केलंय किंवा मी आमदारकीला एवढ्या बूथला एवढा खर्च केला, मी एवढा मतदान करून घेतलेला आहे, एवढ्या बूथवर मी पुढे होतो. ही जी भूमिका जे मतदारांपर्यंत पोहोचवण्याचं काम आम्ही केलं, अशी मांडणारे राजकीय नेते किंवा पदाधिकारी किंवा कार्यकर्ता आता नेतृत्वाला सांगत आहे. पण अशा वेळेला आपण बघितलं, भाजपा असेल, ठाकरे गट असेल, अजित पवार गट असेल, शिंदेची शिवसेना असेल, सगळे नेतृत्व म्हणतं पैसे ठेवा, उमेदवारी घेऊन जा, म्हणजे पैसे दाखवा आणि मग तुम्ही आमच्याशी बोला. असे सगळे काय भाजपच्याही बैठकीमध्ये सांगितलं, पैसे दाखवा उमेदवारी, तुम्ही पैसे दाखवा मग उमेदवारी घ्या. मग तिकडे ठाकरे गटामध्ये सुद्धा सांगितलं, पैसे दाखवा मग उमेदवारी घेऊन जावा. अशी परिस्थिती कर्जतच्या राजकारणामध्ये आली. कर्जतच्या राजकारणामध्ये सगळीकडे पैसे लागतात हे वास्तवातलं आहे. त्या मतदारांना चुकीच्या गोष्टीमुळे ह्या सगळ्या सवयी लावण्याचं काम जर कर्जत मतदारसंघात होत असेल तर भविष्यात निवडणुका हे कोट्यवधी रुपयामध्ये गणल्या जातील आणि सर्वसामान्य मतदारांना पैशाची एक हौस जी येईल ती प्रत्येक उमेदवार शक्य पूर्ण करू शकत नाही. कारण जर विधानसभेला नगरपालिका 5-10-10 कोटी लागायला लागले तर काय होणार, विकास कसा होणार, हाच महत्वाचा मुद्दा आहे. त्यामुळे राजकीय नेते म्हणतात उमेदवारी घ्यायची असेल पैसे दाखवा, एवढे पैसे तुमच्या टेबलावर ठेवा, एवढे द्या, बाकीचे पैसे आम्ही फंड देतो, पण सगळेच पैसे काय आम्ही देणार नाहीये. त्यामुळे 20-25 लाख तुम्ही द्या, 50 लाख द्या, वरचे पक्ष 20-25 देईल, अशी जी भूमिका जी आहे नेतृत्व व्यक्त करताना दिसत आहे. त्यामुळे आता मग धनाढ्यच मतदार जे उमेदवार आहेत तेच नगरपालिकेत जाणार का, पंचायत समिती जाणार का, जिल्हा परिषदेमध्ये जाणार का, हाच महत्वाचा मुद्दा आहे. त्यामुळे कर्जतचं राजकारण हे पैशावर सुरू झालेलं आहे. या मधल्या काही टप्प्यामध्ये इतकं पैसे नव्हते, पण आताच्या टप्प्यानंतर विधानसभा घारे आणि थोरवे आल्यानंतर ज्या पैशांचा पाऊस पडायला लागला, ते कर्जतच्या राजकारणात याआधी फार काही नव्हता माझ्या माहितीप्रमाणे, माझ्या ज्ञानाप्रमाणे. पण याच कालावधीमध्ये ज्या पद्धतीने पैशांचा पाऊस पडतोय हे याचं मंथन करण्याचे विचार आलेले आहे. त्यामुळे सर्वसामान्य मतदारांनी, सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी मग उमेदवारी अर्ज मागायचा की नाही, मग त्यांनी काम करायचं की नाही, हाही विचार करावा लागेल भविष्यामध्ये. जर माझ्याकडे पैसे नसेल आणि मी काम करतोय, प्रामाणिक करतोय, सतरांजा उचलतोय, ताटं उचलतोय, खुर्च्या पुसतोय आणि माझ्याकडे पैसे नाहीत म्हणून मला उमेदवारी नाही, पण मला लोक मानतायत, याचं मग आता काय करायचं, हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. त्यामुळे पैसे दाखवा आणि उमेदवारी घेऊन जा असं जर राजकारण कर्जतचं होत असेल, हे दुर्दैवी आहे. याचं मंथन केलं गेलं पाहिजे. धन्यवाद. आणि जाता जाता जर तुमची भूमिका तुम्हाला मांडायची असेल तर VikasNama प्लॅटफॉर्म आक्रमक, रोखठोक आणि तुमच्यावर अन्याय होत असेल तर VikasNama ही बातमी प्रकाशित करेल. आणि जर तुम्हाला बोलायचं असेल विकासनामाच्या प्लॅटफॉर्मवर आडवा मोबाईल करा, तुमची भूमिका मांडा, मी इथे इच्छुक आहे, मला इथे काम करायचं, माझ्यावर अन्याय होतो, तो व्हिडिओ प्रकाशित करण्याचं काम VikasNama करेल. धन्यवाद.
तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. VikasNama, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.